नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील नशीबवान या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात एक वेगळीच जागा निर्माण केली आहे. या मालिकेमध्ये आदिनाथ कोठारे प्रमुख भूमिकेत झळकत आहे. आदिनाथ कोठारे नशीबवान या मालिकेमुळे घराघरात पोहोचला. सध्या तो या मालिकेमुळे प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मात्र आता आदिनाथ कोठारे याच्या खऱ्या पत्नीची देखील छोट्या पडद्यावर एंट्री झालेली आहे. काहीच दिवसांपूर्वी कलर्स मराठीवर बाईपण जिंदाबाद ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेतून महिलांच्या काही कथा दाखवल्या जातात आणि आता याच मालिकेतून अभिनेत्री उर्मिला कोठारे ही देखील छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. आदिनाथ कोठारे पाठोपाठ आता उर्मिला देखील चाहत्यांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाली आहे. बाईपण जिंदाबाद या मालिकेत उर्मिला अनुराधा हे पात्र साकारत प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही उर्मिला कोठारे हिला पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.